जळगाव आणि धुळे जिल्ह्याच्या सीमेवर पारोळा हे तालुक्याचे ठिकाण आहे. पारोळा येथील पोलीस स्टेशनचा कारभार सध्या तरुण आणि कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी सचिन सानप यांच्या हातात आहे. बुधवार दिनांक 25 जून 2025 रोजी रात्री 11:30च्या सुमारास पोलीस निरीक्षक सानप आणि त्यांचे पोलीस अधिकारी पोलीस स्टेशनला हजर होते. त्यावेळी तालुक्यातील सुमठावे गावचे पोलीस पाटील वालजी पाटील यांचा पोलीस स्टेशनमध्ये फोन आला. ते म्हणाले, सुमठाणे शिवारातील वन विभागाच्या जंगलात अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आला आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सचिन सानप यांच्या मार्गदर्शनाखाली उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी वन विभागाच्या निर्मनुष्य जागी जाईपर्यंत बरीच रात्र झाली होती. वाटेत पोलीस पाटलांना सोबत घेण्यात आले. घटनास्थळी जंगलातील झाडाझुडपात साधारणपणे 50 वर्षे वयोगटातील एका अनोळखी महिलेचा मृतदेह पडला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश महाजन यांनी घटनास्थळी फॉरेन्सिक पथकाला बोलावून घेतले. मयत अनोळखी महिलेचा चेहरा प्लॅस्टिकच्या पोत्याने माखलेला होता. ते पोते दूर सडताच परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरण्यास सुरुवात झाली. अनोळखी मयत महिलेच्या कपाळ आणि डोक्यावर मारहाणीच्या जखमा दिसत होत्या. तिच्या दोन्ही पायाच्या अंगठ्यामध्ये लोखंडी धातूची रिंग होती. घटनास्थळ आणि मृतदेहाचा पंचनामा आदी सोपस्कर झाल्यानंतर तिचा मृतदेह उत्तरीय तपासकामी पारोळा येथील कुटीर रुग्णालयात रवाना करण्यात आला. या घटनेप्रकरणी सरकारतर्फे फिर्याद अंमलदार अशोक सातपुते यांनी पारवा पोलीस स्टेशनला 26 जून रोजी अज्ञात मारेकऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. गुन्ह्याच्या तपासकामी अधिकारी वर्गाला योग्य त्या सूचना देण्यात आल्या. पोलीस अधिकारी महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांनी भेटी दिल्या. या गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी आपल्या सहकार्यासह सुरू केला. सर्वप्रथम मयत महिलेची ओळख पटवणे गरजेचे होते. त्या दृष्टीने तपासाला सुरुवात करण्यात आली. जळगावसह धुळे आणि इतर जिल्ह्यातील पोलीस स्टेशनला मयत महिलेच्या वर्णनाची मिळत्याजुळत्या महिलेची मिसिंग केस दाखल आहे का याचा शोध घेण्यात आला. मात्र कुठेही तशा स्वरूपाची नोंद नसल्याने आढळून आल्यामुळे महिलेची ओळख पटवण्याचे एक आवाहन पोलिसांसमोर होते. पोलिसांनी आपले कसब वापरण्यासह बातमीदारांना कामाला लावले. मयत महिलेच्या पायात असलेली धातूची रिंग कोणत्या समाजातील महिला त्यांच्या प्रतीनुसार वापरतात याचा शोध घेऊन ओळख पटवण्याचा प्रयत्न करण्यात आला. याशिवाय विविध व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून मयत महिलेसह तिच्या अंगावरील कपडे, तिच्या हातावरील गोंदण, कानातील रिंग आदीची माहिती प्रसारित करून ओळख पटवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता.
याशिवाय मयत महिलेच्या हातातील हिरव्या काचेच्या बांगड्या व नारंगी पिवळा धागा बघता ती घटनेपूर्वी कोणत्या तरी मंदिरात दर्शनासाठी जाऊन आली असावी असा अंदाज व्यक्त करण्यात आला. तिच्या हातातील बांगड्या आणि धागा कोणत्या मंदिर परिसरात विक्री होतो त्याची ओळख पटवण्याच्या कामी माहिती घेण्यात आली. याशिवाय परिसरातील CCTV फुटेजची मदत घेण्यात आली. तसंच घटनास्थळ परिसरातील मोबाईलचा डमकाटा संकलित करण्यात आला. तरीही महिलेची ओळख पटत नव्हती. सर्व बाजूने महिलेची ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू असताना पारोळा तालुक्यातील उंदीरखेडे या गावी राहणारी शिवबाई रघुनाथ कोळी ही 48 वर्षीय वयोगटातील महिला बेपत्ता झाल्याची कुणकुण पारोळा पोलिसांना लागली. या गाव परिसरात गावकऱ्यांमध्ये ही चर्चा सुरू होती. हा जागा पकडून पुढील तपासाला दिशा देण्यात आली. घटना उघडकीस आल्यानंतर 3 दिवसांनी 28 जून रोजी दोसम पोलीस स्टेशनला आले. त्यातील गोपाल रघुनाथ कोळी या उंदीरखेडे येथील तरुणाने पोलीस निरीक्षक सचिन सानप यांना सांगितले की तुमची शोधपत्रिका वाचली असून त्यातील महिलेचे वर्णन माझ्या बेपत्ता आईच्या वर्णनासोबत मॅच होते. माझी आई शोभाबाई रघुनाथ कोळी ही पारोळा शहरात विविध ठिकाणी घरकाम, धुनीभांडी, झाडूपोछा करायसाठी जाते. मी गेल्या काही दिवसापासून वैद्यकीय उपचारासाठी गुजरात राज्यात गेलो होतो. तिथून घरी परत आल्यावर मला आई शोभाबाई बेपत्ता असल्याची माहिती मिळाली. आपण प्रसारित केलेल्या शोधपत्रिकेत महिलेचा फोटो व मृतदेह मला दाखवल्यास मी ओळख पटवू शकतो. त्याच्या म्हणण्यानुसार त्याला मयत महिलेचा फोटो आणि मृतदेह दाखवला असता त्याने तो ओळखला. मयत महिला ही त्याची आई शोभाबाई रघुनाथ कोळी हीच होती. आता मयत महिलेची ओळख पटली आणि तपासाचा निम्मा भार कमी झाला. मात्र तिची हत्या कोणी आणि कशासाठी केली हा महत्त्वाचा शोध घेण्याचे काम आता सुरू झाले. मयत महिला शिवाबाई वापरत असलेल्या मोबाईल क्रमांकाचा डाटा स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने संकलित करण्यात आला. तिच्या मोबाईलमध्ये सर्वाधिक कॉल सुमठाणे गावातील संशयित अनिल गोविंदास या तरुणासोबत झाल्याची माहिती तपासात पुढे आली. त्यामुळे संशयाची सुई आता अनिल या तरुणावर स्थिर झाली. स्थानिक गुन्हा शाखा आणि पारवा पोलीस स्टेशन असे संयुक्त तपास पथक अनिल सदाशिव यांचा शोध घेण्याकामी सुमठाणे गावात गेले. मात्र तो सदाशिव गावातून फरार झाला होता. त्यामुळे त्याच्यावरील पोलिसांचा संशय अजून बळावला. त्याचे राहण्याचे एक निश्चित ठिकाण नव्हते, तो कुठेही राहत होता. अनिल याची चेहरेपट्टी आणि शरीरयष्टी कशी आहे हे पोलिसांना माहीत नसल्यामुळे त्याला शोधायचे आणि ओळखायचे कसे हा एक प्रश्न पोलीस पथकापुढे होता. त्यामुळे त्याला ओळखणाऱ्या एका युक्तीला सोबत घेऊन पोलीस पथक डोळ्यात तेल घालून त्याच्या मार्गावर होते. अखेर 28 जूनच्या मध्यरात्री धुळे तालुक्याच्या जापी शेताने गावच्या रस्त्यावर तो मोटरसायकलने जाताना पोलीस पथकासोबत असलेल्या युक्तीला तो दिसला.
त्याने त्याला ओळखले. त्याने पोलिसांना हाच तो अनिल सदाशिव असल्याचे सांगितले. पाठलाग करून त्याची वाट अडवण्यात आली. त्याची सखोल चौकशी केली असता त्याने सांगितले की गेल्या काही वर्षापासून त्याचे मयत शोभाबाई यांचे प्रेमसंबंध होते. शोभाबाई ही पारोळा शहरात विविध ठिकाणी घरकाम करून तिचा चिरतार्थ चालवत होती. तिला दोन मुले, सुना व नातवंडे असा परिवार होता. तिचा मोठा मुलगा नोकरीनिमित्त गुजरात राज्यात अंकलेश्वर येथे राहतो, तर लहान मुलगा पारोळा येथे ॲल्युमिनियम सेक्शनचे काम करतो. तिचा नवरा अंकलेश्वर येथे गेला असताना ही घटना घडली होती. घटनेच्या दिवशी 24 जून रोजी शोभाबाई अनिल सदाशिव या दोघांमध्ये बरेच फोन कॉल झाले होते. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास तो तिला उंदीरखेडे येथून नवीन मार्गाच्या वन विभागात जंगलात फिरायला घेऊन गेला. रात्र झाली होती. शोभाबाईने अंगावर घालण्यासाठी बरेच दागिने करून घेतले होते. त्या दागिन्यावर अनिलची गेल्या अनेक दिवसापासून नजर खेळली होती. ते दागिने आपल्याला मिळाले तर आपली आर्थिक तंगी नाहीशी होईल असा क्रूर विचार त्याच्या मनात होता. त्या विचारातून गोड बोलून तो तिला रात्रीच्या वेळी जंगलात फिरायला घेऊन गेला. त्याच्या म्हणण्यानुसार दोघांमध्ये वाद झाला. त्या वादातून तिने त्याला चापट मारली. त्याचा राग आला. त्या रागातून आणि तिच्याजवळ असलेल्या रोख रकमेसह सोन्या चांदीच्या दागिन्यासह मोहात पडून जवळच पडलेला दगड उचलून त्याने तिच्या डोक्यात मारला. त्यात ती मरण पावली. पोलिसांनी त्याला अटक केली आणि त्याच्यावर गुन्हा दाखल केला. अशाच नवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.